असं काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सखी आणि सख्यानो? आता तुम्हाला पहिलंच सांगते बरं का, हा व्हिडिओ आहे की नाही आमची पूजा पुढं ढकलायच्या अगोदरच आहे, म्हणजे पू तारीख कॅन्सल करायच्या अगोदर आहे. आणि अजून एक दुसरी गोष्ट, माझ्या आजूबाजूला ट्रॅक्टरचा आवाज येत असला ना ॲडजस्ट करून घ्या हो. मी एक तर वावरात बसले आणि आमच्याकडे चालू आहे पेरणी, त्यामुळे जरा ॲडजस्ट करून घ्या. आता झालं काय, पूजेची सगळी तयारी चालू होती ना, आणि त्यात आमची माले पण आजारी होती, सलाईन वगैरे लावलेली, त्यामुळे हातातल्या बांगड्या फोडलेल्या एक साईडच्या. आणि आईला पण पूजेसाठी ना बांगड्या भरायच्या होत्या, म्हणून त्या आमच्या वाडीतल्या भाभी, भाभीच बोलतात ना, त्या आलेल्या. पण बघा ना कसे बांगड्या भरायला घेतल्यानंतर कसं त्यांनी पदर घेतला त्या भाभींनी, आणि ते काय काय बोलतात ना, मोम का काहीतरी, मोम नाही काहीतरी बोलतात ना, ते सगळं हाताला लावलं, म्हणजे बांगड्या घालताना दुखू नये म्हणून आईच्या हाताला लावलेलं. आणि पहिल्या कशा बायका आपल्या की हट घट्ट बांगड्या भरतात की म्हणजे त्याचा आवाज येऊ नये आणि फुटू नये, आईला दुखत होतं हो.
तिथे किती सगळं पाच ठेवले बघ आणि दोन्ही बाजूला
जातं ते का सोनं असतं काय?
नाही, सोनं असते.
देते का?
जाते मी दोन टिकी भरून ठेवले ते. त्याला कालच फोन केला होता ये म्हणून शेती.
सोनू.
किती देतात काय देतात?
ह्याच्यात सोनं असतं.
किती हजार बाराशे रुपये सोन्याच पाणी असते ते ते टिकली निघत नसते.
हम्म. निघत हे काय बघ ते.
हम्म.
म्हणजे ते काय म्हणत होते, आम्हाला पण म्हणत होती की ह्या ना ह्याला सोन्याचं पाणी चढवलेलं बा असतं, म्हणजे किती एक दोन वर्ष बांगड्या घातल्या तरी ते सोन्याचं पाणी निघत नाही असं सांगत होते त्या. आणि मग म्हणून बघितलं तर ते खरंच निघालं नाही ओनाकानं, त्याची ती चमक आहे ना ती कमीच नाही झाली. आणि आईच्या मुंबईच्या बांगड्या आहेत ना दोन चार महिने झालं घातलेल्या, त्या कशा काळपट काळपट पडलेल्या, म्हणजे भारी आहे की.
बांगड्या काढून रेशमी सगळ्या घातल्या.
आणि फोडण्याची टॅक बघा, जुन्या बांगड्या कशा फोडतात आहे.
मी ना आता वेडी पटकन त्याचा.
मग गावाला सवच आहे रेशमी.
गावाला कशी पद्धत आहे, बांगड्या भरून झालं ना पुढच्या बाजूला ना दोन दोन रेशमी बांगड्या भरायच्या, पण त्या आमच्या आईला आवडत नाही. पण माली आई बोलली की मला पाहिजेत रेशमी बांगड्या म्हणून. आणि असं कसं झालं आता त्या अगोदर एक तुम्हाला गोष्ट सांगू का, आई आमची बघा ना पाया कशी पडते त्या भाभीच्या, म्हणजे भाभी लहान आहे आणि आई मोठी आहे ना, तरी पण म्हणजे जे बांगड्या भरतात ना त्यांच्या पाया पडायची अशी पद्धत आहे गावाला बहुतेक ठिकाणी. युवा माझी म्हातारी आई आहे की नाही, म्हणजे आई सासूची, म्हणजे माझी सासू आजी सासू, त्यांनीसुद्धा पाया पडले. आणि माझ्या लग्नाच्या वेळेस आहे ना, म्हणजे प्रत्येक ठिकाणी जास्त करून मुस्लिम लोकं असतात, पण किती छान वाटतं ना असं एकत्र बघितल्यानंतर भाऊ बनकी. आणि आमच्या आईच्या हातात बांगड्या कसल्या भारी वाटत होत्या. आई म्हणाली की नऊ नऊच बांगड्या भरायच्या. आईला म्हणलं नाही नाही, आपल्या घरची पूजा आहे ना आणि त्यात लग्न पण आहे, मग एक एक डझन बांगड्या भरावा. मग आई आईला अशा दोन डझन बांगड्या भरल्या. बघा ना आमची मा माले आहे ना आत्ता कुठं आजारातनं सरळ झाले.
आता घातले.
होय.
मी तेव्हा धरणार पूजेसाठी आहेच माझ्याकडं. मी लक्ष दिले का त्या भाभीच्या हातात किती बांगड्या आहेत, म्हणजे तीन चार बांगड्या, तीन चार डझन तर असतील. मी त्यांना विचारलं किती आहेत, त्या म्हणाल्या पाच डझन मला बांगड्या लागतात. आणि त्या स्वतःच्या हाताने एवढ्या टाईट बांगड्या घालतात आणि एवढ्या भारी भारी बोलत होत्या ना माझ्याविषयी तर लय त्यांनी तू काय करतेस, हे करतेस, काय करते, कितीतरी प्रश्न विचारले. आणि जाताना पण किती छान बोलल्या.
काय काय
<laughs> भाभी तर निघून गेली सय्यदवाडीला, पण आता काम पण आवरलेलं होतं. परत आता घरात नवीन घराकडे जायचं होतं. मग ती भांडी आईनं माझ्या एवढं काम वाढवले ना, तुम्हाला काय सांगू, ऐकत नाही. एक नंबरची माझी आई हट्टे. आता तो तवा नव्हता का काल भिजत घातलेला, त्याला तेल वगैरे लावून नवीन घराकडे आणला. बघूया त्याचा उपयोग करायचा का नाही, ते आणून ठेवलं. आता सामान मला मांडायचं होतं. आता आईनं काय काम वाढवलं तुम्हाला सांगतो. जुन्या घरात ना म्हणजे मुंबईवरून ठाण्यावरून सगळी ठिकी आणलेली की नाही, माणसं पहिलं काय करतात की पहिले ठिकीतलं लागणारं सामान काढून ठेवायचं, नंतर ते माळ्या पोचवायचं ना. आईचं आमच्या असं नाही, पहिल्यांदा माळ्या पोचवली, आदल्या दिवशी सगळी घरातली साफसफाई केली, आता परत ते ठिकी खोलायला चाललोय. म्हणजे बोलतात ना कामात काम वाढवणे, हे आमच्या आईकडनं कळायला पाहिजे. वर पण आणि खाली पण. काय गं, शपथच गरमीनं मरणार आहे. तो पण खोलाय गरम होतोय. काय झालं
कधीच खुलं खुलं ठेवायचं दरवाजा.
तर गरम होत होतं, त्यात माळ्यावर ठिके अंधारात ठेवलेली, असं वाटत होतं माणूस असा वाकवून बसलाय भूतासारखा. आता चला लय झालं काम, आराम बळ, आता लागायचं होतं कामाला. आता ती ठिक्की खोलायची होती, खुलली पण ठिकी. आणि ते नाही का कबाट माझ्याकडून आईनं घासून घेतलेलं, त्याला झालं आठ दिवस. मग आठ दिवसात किती धूळ बसते बरं मला सांगा, किती मला डबल डबल प्रत्येक गोष्टीला मला डबल डबल काम काम करायला लागते. जर नाही केलं, आईचं नाही ऐकलं तर रागानं स्वतः उचलते आणि काम करायला लागते. आता ते कबाट घासलेलं परत मला घासायचं होतं, नशीब पाणी होतं म्हणून घरात, नाहीतर अजून माझं काय खरं नव्हतं बाबा. मागच्या आठवड्यात धुतल्यामुळे मला काय एवढं त्याला घासाय बिसाय नाही लागलं, नुसतं पाण्यानं धुवून काढलं. पण माझ्या आयुष्यात नक्की चाललंय काय, ह्या व्हिडिओ बनवायच्या नादात मी कधी ना कधीतरी ना वरडा खाणार आहे म्हणजे खाणार आहे. त्यात कामात काम वाढतं, व्हिडिओ बनवत बसते, त्यामुळे व्हिडिओ बनव, काम कर, हे खा पी, चाललंय काय माझ्या आयुष्यात? काय र देवा, काय मांडून ठेवले माझ्या आयुष्यात, काहीतरी सांग मला. कसले डबे?
ती बारकी आणखी थोडी ठेवायची. बारकी आहे.
हां काढा.
बारकी होत्या.
कुठली मग स्टीलची असेल ना अजून एक? हां हां. आता आम्ही आलोय नवीन घराच्या माळ्यावरती. तिथं मला बरण्या, चिमटा, वाटी, चमची, चिटुकली, पुटुकली, लुटकी म्हणजे एक्स वाय झेड तुम्ही शॉर्टमध्ये समजून घ्या. मी वैतागलेले आहे सध्या, त्यामुळे सगळी मला भांडी आहे ना सं झिरोपासून संसार करायचा होता ना. आणि त्यात
काय करायचं? काय करायचं? एका कोपऱ्यात कुठल्या
आता काय झालंय, माझ्या लग्नातली पण भांडी आहेत आणि आमच्या आईची पण जुनी भांडी आहेत. आता तो स्टोव काय लागणार नव्हता, आता कोण स्टोव वापरते म्हणून तो आहे तसा पॅक करून माळ्यावरती ठेवला. मग मा आईची काहीतरी जुनी भांडी आणि माझी सगळी सगळीच म्हणजे नवीन भांडी आहेत ना, सगळी वापरायला काढायची होती. त्यामुळे बघायची चाललेली काय काय आहे काय नाही. माझ्या लग्नात ते दोन पिंप होते, त्यातला एक पिंप वापरायला काढला. मोदक्याचं बितक्याचं चाळण बिळण म्हणजे लागणारं. खिसणी तेवढी घेतली नाही, खिसणीची आता काय गरज, ती दिवाळीच्या वेळेस काढायला येईल. अहो माझ्या प्रत्येक लग्न म्हणजे ना लग्नातल्या ना सहा भांड्याचा सेट आहे, सहा सहाचा सेट होता. त्यातली आई म्हणाली सगळी भांडी नको काढूस, पाच पाचचा सेट काढ. मग पाच पाच प्रत्येकी पाच पाच भांडी म्हणजे तांबे पाच, फुलपात्रे पाच, पेलं पाच, ताटं, वाट्या, प्लेटा, चमचे म्हणजे सगळं पाच पाच. आणि लागणार काय अजून असतात नाही कळशा, कळशा आणि अजून काय लागतं हो, थांबा विचार करून सांगते काय तरी लागतं. पिंप, हां पाण्याचं पिंप लागणार, ते काय असेल ते मोजून मोजून काढायचं चाललेलं.
काढलं तर पूजा कुठं जातील ध्यान राहणार नाही.
पूजात कसं कुठं जाते,
घरात नेणार ना माणसं प्यायला तांबेन फांबेन हे ते.
बाहेर पाणी ठेवायचं ना आपण जेव्हा.
ठेवलं तरी पण घरातली माणसं नेतात ना घरात प्यायला.
मग आता पाच काढू दे का सहा काढू दे? बघितलं का आमची आई प्रत्येक गोष्टीचं किती लोड घेते, किती विचार करते. आपण तांब्या बाहेर काढलं आणि पूजेच्या वेळेस किंवा माणसं बाहेर आली तर तांब्या बाहेर नेला तर ते आत येऊन ठेवतील का, म्हणजे एवढं टेन्शन घेतात. आईला म्हणलं लोड नका घेऊ, मी त्याच्यावरती नेलपेंटनं नाव लिहिते बस का. मग आता तर झालं, मग सगळ्या गोष्टीवर आता नेलपेंट, मला आता ते कामात काम वाढले, प्रत्येक गोष्टीला नेलपेंटचे टिपके लावायचे. आणि मी बघितले हो गावाला लहा म्हणजे प्रत्येक ठिकाणी आहे ना आपली भांडी ओळखण्यासाठी कोण कोण नेलपेंट लावतं. अहो ते नख पॉलिश व आम्ही माझ्या तिकडं आजोळा पण नख पॉलिशची भांडी आहे, ते माहेरला पण नख पॉलिशची भांडी आहे. आता सासर राहिलेलं तिथं पण आता सगळ्या गोष्टीवर मला नख पॉलिश लावून ठेवायला लागेल. काय र देवा.
हा, मी वर- वरती.
हं,
पडायला मागं ह्याच्यातच भांडी ठेवते. हे कचरा बाहेर जातो.
हं. असंच बाहेर मारायचं काय दिसतं काढते सांगा बाकीच घ्या.
तांबे ठेवते की.
हा माझ्या लग्नातला दुसरा पिंप आहे. आता तो पण काढायचा ठरवलं, कारण का पाहुणे पाय आल्यावर जास्त पाणी लागतात ना, आणि मग सगळ्याच भांडी वाढ वाढवायची ठरवली. बारकी बारकी डबे पण भेटले ते जिरा बिरा भरून ठेवण्यासाठी नाही प्रत्येक डबे, म्हणजे आता काय टेन्शन नाही, विकत काय घ्यायला लागणार नाही, सगळं आम्हाला घरातल्या घरातच सापडलेलं होतं. फक्त कुणाची भांडी काय ते ओळखायची चाललेली. म्हणजे अर्ध्या भांड्यांवरती माझ्या लग्नातल्या मम्मी माझं नाव आहे आणि अर्ध्या भांड्यांवरती सासूचं नाव आहे, म्हणजे आईंचं नाव आहे, त्यांची पण जुनी भांडी आहेत ना. अहो एवढा वैताग आलेला, एक तर माळ्यावर बसलेलो पत्र्यावरती, गरम असलं होत होतं ना, आणि आई ह्या भांड्यावर नाव वाच, त्या भांड्यावर, प्रत्येक भांड्यावर नाव वाचायचं चाललेलं.
नाही किती किती पैसे टाकले
मग आम्हाला उशीर होणार नाही तर काय होणार.
वाटते त्या पितळचे ताट
हा ते टाक टाक तिकडे नेऊन टाकायचं ते तिकडे.
हे असं ठेवते ह्याच्यात.
ते आता
हा अर्धा लिटरचा असतो ना.
हं. टाक हे टाक ते घे भांडी हे टाक.
माझ्या लग्नातली भांडी आहे ती, त्याचं अजून पॅकिंग पण खोललं नव्हतं, जसे जसे प्लॅस्टिकमध्ये होती. आणि आईची भांडी बघा, आईच्या लग्नात दिलेली सगळी प्युअर तांब्या पितळेची भांडी आहे ती. एक ताट आणि एक तांब्या तेवढा आईनं आठवण म्हणून ठेवला आहे. आणि प ते माप असतं ना अर्ध्या लिटरचा काय तो तांब्या होता, प्लेटा पण होत्या आणि ते टोपावरती झाकायचे ना प्लेटा त्यासुद्धा होत्या, वाडकं बिडकं सगळं काय भेटलं. आता दोन ठिकी खोलून झालेली, तिसरं ठिकं खोलायचं होतं आणि हे तिसरं ठिकं होतं ना दक्षचं. आता तुम्ही म्हणाल दक्षचं कसलं ठिकं, अहो आपल्या दक्षचं आपल्यात नाही का पद्धत आहे, जावळ काढताना मामाकडून कळशी आणि काय तो कळशी, बादली, पाट आणि तांब्या, ताट एक एक असं सेट होतं ना, तो आलेला. म्हणजे
आणि हे का
ही बारकी ती मोठी आहे.
हे दक्षे
हं, असं इकडे इकडे इकडे.
हे कबशी कसं आहे
ते काय ते दोन्ही
थर्मास आहे तू ह्याच्यात.
माझ्या तर अंगाचा पाक खुळखुळा झालेला, तुम्हाला कळतच असेल मी कसल्या परिस्थितीत ॲडजस्ट होऊन बसले. म्हणजे मी एक एक मिनिटसुद्धा एका स्थितीमध्ये राहू शकत नव्हती, एवढी माझं कंबर आणि पायाचे गोळे दुखायला लागले ना. एक तर काल पूर्ण घराची साफसफाई केली आणि आज भांड्याचा याप काढलेला, म्हणजे काय चाललंय तरी काय र. आणि हे बघा ताटं घावली आणि काय झालेले दिवसाची भांडी आहेत ना माझी, म्हणजे पॅकिंग होती त्या प्लास्टिकमुळे ना जरा असं तांबरल्यासारखं झाले. आता ते घासून निघते का नाही मला तेच टेन्शन आलेलं. म्हणजे.
ठीक आहे बस. ठीक आहे.
हम्म, असू दे.
काय करत नाही.
हम्म, असू दे.
परात सुद्धा आहेत माझ्या दोन लग्नातल्या. एक भांड्याच्या सेटमध्ये ते ती परात आणि एक नाही का चुलता आपल्याला धार घालतो त्याच्यामध्ये आपल्याला परात आणि एक डिचकी असते, तसल्या माझ्या मग दोन पराती आणि दोन डि डिचकी एक्स्ट्रा आहे. त्यामुळे एक परात ठेवून दिली, कशाला भांडी घासायला. एक प परात आहे ना अशी काटवाली होती आणि दुसरी आहे ना बिना काटाची होती, त्याच्यावर अशी ठोके ठोक्याची भारी डिझाईन होती, मग तीच काढली. आणि ना सगळ्यात भारी मला क्यूट काय वाटलं माहिती आहे का, ह्यो मसाल्याचा डबा, त्याच्या वाट्याला भारी भारी छान छान क्यूट क्यूट होत्या. कढई, चाळणी आणि दोन डिचकी बोलली ना, एक मोठी डिचकी होती आणि एक बारकी डिचकी, अशा दोन डिचक्या मला घावल्या. कळशी बघा.
माझी मी तर बार
ते दोन तास तर आम्ही न भांडीच गोळा करत होतो, नुसते कुठली भांडी घ्यायची कुठली भांडी नाही घ्यायची, थर्मास कप बिप सगळं काय भेटलेलं. एवढे दोन तास गेले ना, लय बेकार हालत झालेली माझी गरमीनं. एखादा अंड ठेवला असता का नाही ते पण उकडून निघालं असतं, असलं बेकार हालत झालेली. आता ते सगळं सिडीवनं खाली आणायचं होतं, दोन तीन पिंप म्हणजे दोन तीन ठिकी खोललेली की नाही ती प्रत्येक भांडी खाली आणायची होती. कांदा लसूण ठेवायसाठी पण मला त्यात भेटलं. ही बघा एवढं जा संसार जमा झालेला आहे, ह्यातला अर्धा मी किचनमध्ये ठेवला आहे. तुम्हाला बोलली ना असं थोडंसं गंज पकडल्यासारखं झालं, ते बघा टिपका दिसतोय की नाही, असं कोणत्या कोणत्या भांड्यावर झाले म्हणजे झालेलं असं काय, प्रत्येक माझी लग्नातली भांडी आहे ना ती माळ्यावर ठेवलेली आहे आणि ते प्लास्टिक त्याचं काढलेलंच नव्हतं, त्यामुळे उन्हानं तशी झाली ते बघा. आता ह्यो सगळी भांडी आत आणून ठेवली ती. आता ह्यो मेन मेन पॉईंट माझ्या लग्नातला मिक्सर चालतोय का नाही तो मला बघायचा होता. नाही चालला तर देवा परत ह्याला घेऊन शेडगेवाडी फाट्यावर जावा, सरळ करून आणा, मला लई कंटाळा आलाय.
माझ्याकडे असं एवढं घासलं दोन तीन ते असू दे. परत एकदा पुसायला लागलं. झालं करते मग झाकण करायचं.
देवा परमेश्वरा तुला घालिंगण लोटांगण वंदीनं चरानं बाबा माझा मिक्सर चालू झाला र देवा. माझ्यावर भरोसा नाही म्हणून आईनं परत चालू करून बघितला. आता मिक्सर तो खुलून झालेला, ते मी नाही का ठा माझ्या लग्नातला कुकर आहे ना तो तेवढा वापरायला काढलेला आणि तो कुकर खराब झालेला, तो मोडून त्याच्यात काहीतरी हजार रुपये घालून ह्यो काळा कुकर आणलेला, म्हणजे गावा गावच्यासाठीच आणलेला. आता तो पण काढून जरा घासून पुसून ठेवायचा. आता ही पॅकिंग असली केल्या ना जबरदस्त, एखादा बॉम्बस्फोटवाला आला तरी पण त्याला ती पॉ पॅकिंग उघडली नसती. अहो शेवटी मला ते कैची सुरी काठी घेऊन मर्डर करावं लागलं. तर ह्या कुकरची मला नक्की किंमत आठवण झाली, काहीतरी चौदाशेच्या आसपास मला पडलेला आहे. पण काळा कुकर चांगला लागला म्हणून मी परत एकदा काळाच कुकर घेतलेला आहे.
अरे देवा, आजचा दिवस असला माझा राडामध्ये गेलाय ना. सकाळी त्या चुडा बांगड्या भरण्यापासून घरातलं काम, त्या माळ्यावरती उकडत अंड्यासारखी पडलेली भांडी, संसार काढला. पण लय भारी ना लग्नातली भांडी बघून आहे ना मला असलं भारी वाटत होतं ना. ची सौका नीलम या सप्रेम भेट. स्वतःचं नाव वाचायला काय ना, आणि आपल्या आई वडिलांनी एवढं दिलेलं तर खुशी तर होणारच ना. अहो मंडळी, अजून तुम्हाला भरपूर काहीतरी बघायचं आहे लय. अजून ही तर सुरुवात झाली, अजून आपण फुलटू मिळून राडा काढूया. आता हे खजाना बिजाना नाही निघाला, ते द- काचेचा दिवा फुटू नये ना म्हणून मी कुकरमध्ये घालून आणलेला. चला तर भेटूया पुढच्या मी व्हिडिओमध्ये राडा करायला.